दादा, तुम्ही एका मैदानामध्ये सोन्याचे दोन दोन शर्ती का करता? गुलाब पडला असला तरी पण.
काय पेरेवाला असतो ना, पेरेवाला ऐकत. पराभव भेटतो का जिंको, आपला जो नेचर आहे तो आपण कायम ठेवतो. पराभवाला पण आपण सामोरे जायला शिकायला पाहिजे. कमबॅक केला, चांगला कमबॅक केला. गेल्या अड्ड्यात जो स्पीड त्यांनी लावला होता, दोन गाड्या पडल्या त्यावेळेस, आता पुन्हा जुन्या स्पीडला आले.
त्यानंतर तुम्ही सोन्या आणि सुंदरची गाडी पण चांगली पाहिजे, ती गाडी तर दिसत नाही आपल्याला.
ते सोन्याने सुंदर, सुंदर पण चांगलाच बैल आहे, चांगला.
नमस्कार दादा.
आज नमस्कार.
दादा, कसा आजचा नियोजन झाला आपला सोन्याचा?
आजचं नियोजन काय आपल्या विनेशमुळं घरून आलेलं आहे, विनेश पाटीलमुळं.
हा. आज आपल्या पेऱ्यामध्ये कोण सोन्याच्या?
पेऱ्यामध्ये कोलीकोपरचा चिक्क्या होता, परस्पर.
कशी गाडी पळाली आज?
गाडी चांगली पळाली, अंदाज झाला थोडासा आणि गाडी जरा पुढून सुटली.
दादा, मागच्या 2-3 हप्त्यामध्ये गेलो तर सोन्याचे गुलाब पडले होते, दोन का तीन गुलाब पडले होते.
दोन गुलाल पडले होते, जरा आमच्याच हलगर्जीमुळं पडले होते. आज गुलाल झाला, चांगला वाटला आम्हाला.
दादा, तुम्ही एका मैदानामध्ये सोन्याचे दोन दोन शर्ती का करता? गुलाब पडला असला तरी पण.
काय पेरेवाला असतो ना, पेरेवाला ऐकत ना आपला.
हा का?
दुसऱ्याचा अपमान नाही करतायत ना आपल्याला. शेवटी प्रत्येकाला हौस असते जिंकायची, हारायची.
दादा, तर आता कमबॅक झाला सोन्याचा, 2 लाख गुलाब घेतले, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल आम्हाला तर खूप बरं वाटलं का कमबॅक केलं, चांगला कमबॅक केला.
हम्म.
गेल्या अड्ड्यात जो स्पीड त्यांनी लावला होता, दोन गाड्या पडल्या त्यावेळेस, आता पुन्हा जुन्या स्पीडला आलेलं बैल.
हां. दादा, नक्की काय काय घडलं होतं? आपलं गुलाब पडलं होतं?
काय ना, ते आम्ही खुऱ्या काढल्या होत्या ना त्याच्या, त्याच्यामुळे तो बरा बैल जरा या झाला होता.
हां.
आम्ही लगेच हाकलला होता बैल. खुऱ्या काढला जरा आराम लागतो बैलाला.
तर दादा, आता सोन्याचा जो स्पीड होता तो लावला का त्यांनी परत?
आता तो स्पीड लावला आहे.
दादा, मित्रांबद्दल काय सांगशील तुझ्या?
मित्र काय, सगळा नियोजन मित्रच करतात आपला, कायच त्यांच्यात नसतं सबक सगळा.
हां.
आज पण मी येतच नव्हतो खाली, त्यानंच सांगितलं तर तुम्हीच जा खाली. कसं आज जरा तो पण चिक्या पण थोडा मस्ती आहे म्हणून बोलतो तू चल सपोर्टला, असं झालं.
दादा, तुमची ती सोन्या आणि लक्की ही गाडी पण चांगली पळायची.
लक्की. तिथं तिला तोडत नव्हता त्या गाडीला.
त्यानंतर तुम्ही सोन्या आणि सुंदरची गाडी पण चांगली पाहिजे, ती गाडी तर दिसत नाही आपल्याला.
ते सोन्याने सुंदर, सुंदर पण चांगलाच बैल आहे, चांगला आहे. आज सुंदरने चांगली गाडी मारली ना आज.
हां.
आंब्याचा सुंदर.
ती गाडी दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, थोडासा जरा मस्ती केली होती बैलाने एक वेळ, त्याच्यामुळे जरा माझ्या पायाला मार लागला होता म्हणून जरा या केला होता आम्ही.
हां. दादा, ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर?
ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर टेंबरी.
कशी गाडी होती, त्यांनी काय सांगितलं गाडी?
गाडी चांगली पळाली गाडी, त्याने सांगितलं. गाडी थोडीशी सुट्टीला जात होती बाहेर, पण सोन्या बाहेर जात नाही ना, खेचली गाडी त्याने, त्याच्यामुळे थोडासा अंतर पडला होता.
हां. हां. हां.
तो एकदा रुटीनला लागल्यावर अंतर कवर करतोय.
दस दादा, सोन्या एकदा पण फाकला नाही का असा कधी?
नाही नाही, कधीच नाही, पॅकाची सवत नाही त्याला.
कधीच नाही.
कशा म्हणजे काय सांगाल त्याबद्दल?
ते म्हणजे तो बैलच एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे.
हां.
एकदम शिदा रस्ता. तुम्ही गाडी फॅकली ना समजा, गाडी समजा बाय चान्स आमची गाडी इथं सुटली नव्हती कुठेशी नार खिडकाळीला, तरी पण तो बैल जर गिरकी मारून परत रस्त्यावर येतो, पण अशी बाहेर गाडी नाही नेत.
हां. हां का?
नाही, समोरचा बैल जर आज उडीच नाही घेत मग गाडी फेकणारच ना, थोडीशी क्रॉस होणार गाडी.
दादा, जेव्हा तुम्हाला पराभव भेटला त्या पराभवातून तुम्ही काय शिकला?
पराभव भेटतो का जिंको, आपला जो नेचर आहे तो आपण कायम ठेवतो.
हां.
पराभवाला पण आपण सामोरे जायला शिकायला पाहिजे. प्रमय पाटील तलोजे मजकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आज शरद झालेली आहे.
म्हणजे आज एक चांगली भेट दिली तुम्हाला. बट
आज चांगली भेट म्हणजे तोच मेन बैलांचा मालक आहे.
हां का?
तो लक्कीचा खास, लक्की म्हणजे त्याचा खास जीवलग.
जीवलग.
आणि तो या दोन बैलांमुळे तो मार्केटमध्ये आलेला आहे.
हां.
त्याला काय तेवढी हाऊस नव्हती बैलांची, पण आता त्याचा जीव बैलांवर बघता भरपूर जीव लावतो बैलांना.
हां का? म्हणजे आज बड्डे चांगला सेलिब्रेट केला घरी.
चांगला सेल, एकदम चांगला सेल.
दा ठीक आहे, इतका वेळ दिल्याबद्दल.
Okay, thank you.